राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नुकतीच जाहीर केली असून कोथरूडमधील महिलांनाही या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. पाटील यांनी आपल्या कार्यालयात विशेष मदत कक्ष सुरू केला असून कोथरूडमधील असंख्य महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पाटील यांच्या कोथरूडमधील कार्यालयात गर्दी केली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. 21 ते 65 वर्ष वयोगटात विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातील सेतू आणि तहसील कार्यालयात महिलांनी मोठी गर्दी केली आहे. कोथरूडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना याचा लाभ घेता यावा यासाठी चंद्रकांत पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. पाटील यांनी आपल्या कोथरूडमधील जनसंपर्क कार्यालयात विशेष मदत कक्ष सुरू केला असून या कक्षाच्या माध्यमातून महिलांना योजनेचा लाभ घेण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मदत केली जात आहे. त्यामुळे कोथरूडमधील महिलांची चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूडमधील जनसंपर्क कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.